मंत्री ग्रामविकास व पंचायत राज यांच्याकडे रिपोर्टिंग करत आहेत. Band major.
उडान! सलामी! शस्त्र! उडान! शोक!
माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज, पर्यटन तथा पालकमंत्री महोदय हे या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या 76व्या वर्धापन दिनानिमित्त थोर स्वातंत्र्य सैनिकांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करत आहेत. डॉक्टर महेश कुमार आयुक्त तथा प्रशासक नांदेड वाहन अर्पण करावी. हुतात्मा स्मृती स्तंभास माननीय आमदार, आपण देखील या ठिकाणी हुतात्मा स्मारक स्मृती स्तंभास पुष्पचक्र अर्पण करावे. सर्व उपस्थित विनंती करतो की आपण सलामी क्षेत्र या ठिकाणी करावे. जनरल सेल्यूट, सलामी क्षेत्र.
खडे, खडे!
राष्ट्रीय ध्वज को सलामी, राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र।
76व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. मागील वर्षामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपण अमृत महोत्सव साजरा केला. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ध्वजवंदन होत असून या औचित्याने मुक्ती संग्रामात ज्यांनी आपले सर्वोच्च बलिदान दिले त्या शहीदांना मी मनपूर्वक अभिवादन या ठिकाणी करतो. लढ्यामध्ये सहभागी सन्मान्य ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर, अधिकारी व उपस्थित बंधू आणि भगिनींना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. नांदेड जिल्ह्याला सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. मी या भागात दोन वेळा येऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, जानमालाचे मोठे नुकसानही झाले. या परिस्थितीत आम्ही व्यापक प्रमाणामध्ये पंचनामे सुरू केलेले आहेत. आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीसाठी विनाविलंब आम्ही मदत करणार आहोत. या सरकारने नुकसान भरपाई करण्यात कधी वेळ लावला नाही. समस्या, आपत्ती आणि संकट कोणते असू दे, तातडीची मदत आणि मानवी संवेदना जोपासून सहाय्य केले आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगितले पाहिजे की मागील वर्षी सन 2023 मध्ये झालेल्या नुकसानापोटी एकट्या नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांना 446 कोटी रुपयाची वाटप या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपस्थित महिला भगिनींकडे लक्ष वेधताना मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या संपूर्ण भारतात चर्चेत आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रात 1.5 कोटीवर महिलांना लाभ मिळालेला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात 8 लक्ष महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येत आहेत. पहिल्या 2 महिन्यात 3,000चा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला असून आर्थिक स्वावलंबनाचा मोठा इतिहास महाराष्ट्राने रचलेला आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच काही महत्त्वाच्या योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली आहे. युवक युवतींना 6,000 ते 10,000 रुपये महिन्याला विद्यावेतन मिळणार आहे. प्रशिक्षणासोबतच मानधन दिले जाणार आहे. युवकांना या माध्यमातून अनेक आस्थापनांवर काम करण्याचा अनुभव सुद्धा मिळणार आहे. पंतप्रधान मोदीजी यांनी उज्ज्वला योजनेची घोषणा करून 2014 मध्ये ती केलेली होती. या योजनेअंतर्गत घराघरात उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून सिलेंडर दिले जाते. आता महाराष्ट्र शासनाने आणखी यामध्ये भर घातली आहे आणि महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. भारत माता की, भारत माता की
जय.
विजय असो. मराठवाडा स्वातंत्र्य दिनाचा मराठवाडा स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. विजय असो.